शेगाव येथील श्री गजानन महाराजांच्या एकशे सत्तेचाळीसव्या प्रकट दिनानिमित्त मोठा प्रगट दिन सोहळा साजरा करण्यात येत आहे. प्रकट दिन उत्सवाचा समारोप या दिवशी होणार असून या सोहळ्यात सहभागी होण्यासाठी राज्यभरातूनच नव्हे तर देशभरातून असंख्य भाविक संत नगरी शेगावमध्ये दाखल होत आहेत. गणगण गणात बोतेच्या गजरात पायी दिंड्या संत नगरी शेगावात दाखल होत आहे. तेरा फेब्रुवारी गुरुवार रोजी सकाळी अकरा वाजता श्री महारुद्र स्वाहाकार यागाच्या पूजन करून श्रींच्या प्रगट दिन उत्सवाला सुरुवात झाली. या उत्सवात वीस फेब्रुवारीला सकाळी दहा वाजता श्री महारुद्र स्वाहाकार यागाची पूर्णाहुती अवभृत स्नान होईल आणि दुपारी चार वाजता उत्सवाची पालखी अश्वरथ मेणासह परिक्रमा करीत निघणार असून एकवीस फेब्रुवारी रोजी या उत्सवाची काल्याच्या कीर्तनाने सांगता होणार आहे. यासाठी सप्ताहभर राज्यभरातून पायी दिंड्या शहरात दाखल होत आहे. गाव माझा न्यूज करिता प्रवीण मोरे, शेगाव, बुलडाणा.